नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघू याची विशेष बातमी महात्मा फुले यांच्या बाबत असलेले चित्रपटबद्दल काही सीन काढण्याचे आदेश दिले आहेत शासनाला आम्ही सांगतो की महात्मा फुले यांचे वाग्मय प्रकाशित करण्यात आले आहेत शासनाशी आम्ही सहमत नाही वाघ्मय याचे दिल्लीमध्ये युक्तिवाद केला जातो आहे दिल्लीचे सरकारसुद्धा जो महाराष्ट्र सरकारने विचार स्वीकारला असेल तर सेन्सर बोर्डाला कुठला अधिकार आला सेन्सर बोर्डाचा निषेध आम्ही करतोय सेन्सर बोर्ड चित्रपटात असणारे तीन समग्र वाघ्मय यातले आहेत सेन्सरने लावलेली कात्री काढली नाही तर सेन्सर बोर्डाच्या ऑफिसवर आंदोलन करू मुख्यमंत्री यांना आव्हान आहे की एका बाजूला अभिवादन करताय आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करता असाल तर विरोधाभास नको चित्रपट जसा आहे तसा दाखविला पाहिजे नाहीतर सेन्सर बोर्डाच्या कार्यालयावर धावा घेतल्याशिवाय राहणार नाही ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र पुणे महात्मा फुले असतील आहे त्या कार्याला विरोध करणाऱ्या शक्ती आजही त्या ठिकाणी अस्तित्वात आहेत वर्ष झाल्यानंतरही त्यांनी सुरुवात केलेलं कार्य कि त्यांना महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांती आजुने तेंचा मदे जल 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 ते तेंचा आदर, ही अजूनही त्यांच्या मध्ये झळजळत विरोध चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूस लोकांचा असणारा त्यांच्याबद्दलचा आदर हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभर सुद्धा चाललेला अशी असणारी परिस्थिती आहे त्यांची कार्य कार क्रांती ही महत्वपूर्ण आहे असं मी या ठिकाणी मानतो देश घडवणारी क्रांती आहे आणि मग सर्वच त्याला असणार अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जीवनावर येणार होता आज तर तो रिलीज होणार होता कारण आज जयंती आहे त्यांच्या पण तो काही संघटनांनी विरोध केला आता तो चित्रपट पंधरा दिवसानंतर प्रदर्शित केला जातो ते त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे काही संघटनाने पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं म्हणणं आहे की ती वाक्य ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेला आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे केंद्र शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही याच कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या देशामध्ये राबवल्या जाईल ते दृश्य कट केलेले ते कट केलेले नाही अजून त्याच्यावरती वाद चालले बुद्ध यांनी स्वतः नाराजी व्यक्त करते आमदार आहे

त्या अंमलबजावणीचा टाइम बाउंड प्रोग्राम हा जर त्यांनी करून घेतला शासनाकडून तर का शासन त्यांचंच आहे अजित पवारच एकंदरीत सरकार चालवतात आहेत असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय त्याच्यामुळे अजित पवारांबरोबर बसून त्यांनी टाइम टेबल ठरवला तर मला वाटतं हे स्मारक लवकरात लवकर होऊ शकतं अशी परिस्थिती आहे आपण जर बघितलं शासनाने कायदा करावा त्याचं सगळ्यांनी स्वागत सर जरी कायदा केलं ना आता विषय ज्या ज्या वेळेस ऐतिहासिक चित्रपट येतात महापुरुषांवरती असू द्या किंवा सेन्सर बोर्डाने माझं म्हणणं असं त्याच्यामध्ये शासनाने जी भूमिका मान्य केलेली आहे त्या मान्यतेच्या विरोधात सेन्सर बोर्ड त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि सेन्सर बोर्ड हे काय स्वतंत्र बोर्ड असलं तरी त्यांना असणारा गव्हर्नमेंट गाईडलाईन प्रमाणेच त्या कामकाज करावं लागतं आणि ते म्हणून म्हटलं की त्यांना असताना स्वतःच्या विचारसाठी लाभता येत नाही अशी परिस्थिती सरकारचं म्हणणार यश नाही हा टिकपूचा आहे त्याच्यातला म्हणजे काल त्या पिलाईच होम सेक्रेटरी पिलाय त्या काळी होते त्यांचं स्टेटमेंट जर आपण असायला वाचलं तर त्यांचं स्टेटमेंट होम मंत्रीच स्टे त्या ठिकाणी म्हणत आहे की हा मराठी भाषेमध्ये ज्याला आपण तुटपूजा म्हणतो तो हा तुटपूजा त्याच्यामधला आहे हा काही मेन आरोपी नाही किंवा हा काही त्याच्यामधला नाही त्याच्यामुळे उगीच ढोल बजावण्याचं कामकाज भारतीय जनता पक्षाने करतो उदयनराजे काही वेळापूर्वी महाराजांनी सुरू केली जेव्हा की इतिहास आपण सगळे कलामोटा की जरूरत होता है अनुकरण के महत्व को को नेता अनुकरण के अलावा आपके साथ एक सेक्रेटरी फिलहाल उस वक्त जो के उनका कल बयान आया है और उन्होंने कहा कि ठाकुर राणा जो है वो बहुत बड़ा व्यक्ति नहीं बहुत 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 छोटा व्यक्ति है इसलिए इसकी बात नहीं होनी चाहिए नहीं होनी चाहिए